चला बुवा, आता आंघोळ करून घेऊ. ए बाबा बाबा बाबू हं? पप्पा,
अरे काय?
घरात चोरी झाली आपल्या.
चोरी?
हा.
ओ बाबा, माऊली, अरे काय झालं?
हा ना.
अरे बाबा,
ये बा.
अरे बाप रे बाप, अरे अ, माझं सगळं चोरी गेलं.
ये बा.
हो, काहीच नाही राहिलं. हो बाबा.
ओ बापू, ओ पप्पा.
आता तर अरे यो बाप रे बाप, अरे सगळे,
ए, बापरे, आपला सोन्याचा हार.
अरे बाप रे, सोनं बिनं सगळं, कपडे लते पैसे काहीच नाही ठेवलं.
सगळं.
असंच राहू दे. आता आपण काय करू माहिती का? पटकन पोलीस स्टेशनला जाऊ, नाही तर मग पोलिसाला कॉल करू पटकन. पहिलं पोलीसला बोलून घेऊ, नंतर काय असेल ते त्यांच्या पद्धतीने करतील.
हा.
हो? जा तुला असंच राहू दे, हात नको लावू.
बापरे.
हो बापरे, अरे मग आता खेळ झाला आता. बाबा, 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 आयला अख्खं.
रात्री फोन कुठे ठेवला होता तुम्ही?
फोन फोन थांब थांब थांब, मी फोन करतो, थांब. अरे बाबा, बाबा.
करा बरं पटकन.
अरे माग काय करू?
दाखवा, मी करतो.
अरे मग पटकन कर.
हॅलो, शंभू पोलीस. हा, आमच्या घरात चोरी झाली हो, लवकर या बरं.
मला.
एकदम फास्ट, एकदम फास्ट या, एकदम फास्ट. येऊ राहिले पप्पा, का टेन्शन घेऊ तुम्ही, शांत व्हा.
अरे बाबा, अरे टेन्शन म्हणजे.
चोरी झाली, लय अर्जंट आहे. पुढं
बाप्पू आले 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 आले.
हो दादा, हो ऐका ना, आमच्या घराची फार परिस्थिती बिकट झाली हो.
हा ना,
चला हो लवकर यावा. फार काही ठेवलं नाही बा, सगळं सोनं
सगळं चोर,
आता
नाणं पैसे आणखी सगळं.
सगळं गेलं.
किती वाजता चोरी झाली?
कोण?
काय आम्ही झोपेल होतो, मला काहीच माहिती नाही.
आम्ही झोपेल होतो सगळे.
काय काय चोरीला गेलं?
सगळं सोनं बिनं सगळं चोरीला चाललं गेलं आमच्याकडे.
माऊली, तुम्ही दरवाजा उघडा ठेवला होता?
नाही हो सर, आम्ही काला दरवाजा उघडा ठेवू, आम्हाला माहिती या बा.
लॉक होतं यावं सगळं, लॉक बिक सगळं तोडून घेतलंय.
आपण ना काहीतरी तपास लावू.
रिपोर्ट लिहून घ्या.
भेटल चोर झाला दोन दिवसात.
अहो पटकन करून द्या हो साहेब, करा ना हो सर.
हॅलो, माझ्या पीला फोन करतो. हॅलो पी, वही घेऊन या पाटक्यास.
आले का ते कवा येतील बरं?
साहेबांनी बोलावलंय, लवकर जावं लागत. काय लिहायचंय?
रिपोर्ट लिहून घ्या यांचा.
लिहा मा बाप्पा सांगतो,
त्या बाजूला बघ, माऊली सांग त्यांना काय काय झालं आपलं.
बसा लिहा.
तू जर उ- उभा राहत जाय ना, साहेब लोक आल्यावर तू बसून.
हा ना, हा ना, लिहू भो रिपोर्ट लिहू.
बोला, काय झालंय?
लिहून तुम्ही ते चोरी झाली.
चोरी झाली रात्री आमच्या घरात.
चोरी झाली.
रात्री?
हा.
हा.
किती वाजता झाली?
ते आता तो टायमिंग नाही सांगणार.
तुम्हाला कसं क- कळालं?
ये याला माहित झालं, हे गेलं टावेल आणायला, अख्खे कपाट उघडे, सगळंच उघडं होतं.
दरवाजा उघडा ठेवला होता का?
हा, नाही नाही, दरवाजा लॉक होता, एकदम पेक्क होता.
दरवाजा उघडा.
तिकून गेले शटरच्या बाजून गेलो, कोण का रातचं उघडलं शटर त्यांनी, लगेच मध्ये घुसले, आम्ही झोपेत घेऊन पळाली.
हा.
ठीक आहे, सगळे लिहिलंय, काही काळजी करू नका.
मिळून जाईल ना?
हा.
मिळेल का साहेब लवकर?
दोन दिवसात चोर भेटून जाईल.
करा बा तेवढी कोशिश करा, आमचं बस साहेब.
हा, तुमचं सापडून देऊ आम्ही रे.
हा.
साहेब, इतकं वाटोळं झालं ना आमचं, लय वाटोळं.
हा, करून देतो, थांबा.